मैत्री हा शब्द प्रत्येकाच्याच आयुष्यात खूप महत्त्वाचा असतो, कारण की हे एकमेव नातं असं असतं की जे भलेही रक्ताचं नसेल पण रक्ताहूनही प्रिय असतं. कारण की मैत्री किंवा मित्रत्वाचं जे नातं असतं ना, ते नातं प्रेमाच्या धाग्याने बांधलेलं असतं. म्हणून प्रत्येक वेळेस मित्रांनो मी एकच गोष्ट सांगत असतो आणि ती म्हणजे माणसाच्या आयुष्यात एक तरी मित्र किंवा मैत्रीण ही नक्कीच असावी. कारण की हे नातं असं असतं ना मित्रांनो, की याच नात्यामध्ये तितकीच ओढ असते, तितकंच प्रेम असतं, तितकीच आपुलकी असते जितकी एखाद्या रक्ताच्या नात्यामध्ये असते. परंतु काही वेळेस तुमच्या पडत्या काळात तुम्हाला तुमची रक्ताचे नाती देखील जितकी मदत करणार नाही ना, तितकीच मदत तुम्हाला हे मित्रत्वाचं नातं, हे मैत्रीचं नातं करतं. अर्थात हे मैत्रीचं नातं दोन्हीकडून कसं सांभाळलं जातं किंवा ते कसं टिकवलं जातं या सगळ्यावर पुढच्या गोष्टी अवलंबून असतात. अर्थात माझ्याही आयुष्यात खूप मित्र आले, खूप मैत्रिणी आल्या, पण आज तागायत तेच टिकून आहेत ज्यांची मैत्री खरी होती आणि ज्यांच्याशी माझं नातं हे पक्कं होतं. ज्या मैत्रीत फायदा असतो ती कधीच मैत्री नसती, ज्या मैत्रीत समाधान असतं ती खरी मैत्री असते.
हॅलो, नमस्कार, सुप्रभात मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या चॅनलवरती Shree Thoughts. खूपच सुंदर अशा रम्य अशा बोपदेव घाटामध्ये आपण आलेलो आहोत. तुम्ही सुरुवातीच्या त्याच्या काही ग्लिम्स बघितले असतील. सो खूपच हे एक काय म्हणतो आपण त्याला, पावसाळ्यात आहे ना एकदम सिनिक वातावरण असतं या सगळ्या ठिकाणी. आणि म्हणजे तुम्ही आत्ता आपल्या सुरुवातीचे एक दोन ग्लिम्स पाहिले असतील. सो खूप चांगलं वातावरण आहे. जास्त म्हणजे ऑलमोस्ट पाऊस नाहीच आहे सध्या, पण जरी पाऊस आला ना तरी खूप छान वातावरण असतं. त्यामुळं या अशा पावसाळ्याच्या सुंदर अशा रम्य अशा ठिकाणी एन्जॉय कणीस.
बोपदेव घाटाबद्दल थोडक्यात माहिती सांगायची झालीस मित्रांनो, तुम्हाला Pune वरून Saswad ला जर यायचं असेल ना तर तुम्ही बोपदेव घाटमार्गे येऊ शकता. आणि या बोपदेव घाटात आहे ना हे ऑस्करवाडी मिसळ खूप प्रसिद्ध आहे इथं आणि तीच मिसळ आम्ही आत्ता खाल्ली. आणि आता आम्ही तिथून पुढे कंटिन्यू करत आहोत पुढे कानिफनाथ मंदिराकडे जाण्यासाठी.
सो Saswad ला येण्यासाठी आहे ना तुम्हाला दोन घाट लागतात, एक तर दिवे घाट आणि दुसरा म्हणजे हा BopdevGhat. म्हणजे तुम्ही हडपसर मार्गे जर आलात ना तर तुम्हाला दिवे घाट लागतो आणि तुम्ही कात्रज आणि कोंढव्यामधून जर आलात ना तर तुम्हाला हा BopdevGhat लागतो. आणि बोपदेव घाटात ही अशी सुंदर असे सिनिक व्ह्यूज आपल्याला पाहायला मिळतात. आणि जर तुम्हाला कानिफनाथ मंदिरात जायचं असेल ना तर तुम्हाला बोपदेव घाटच जास्त प्रेफरन्स म्हणजे मी तुम्हाला सांगेन, कारण की त्या मार्गेच तुम्ही इझिली कानिफनाथ मंदिरापाशी पोहोचू शकता. आणि कानिफनाथ मंदिराकडे जातानाही आपल्याला सुंदर अशा दोन्ही बाजूनी शेती पाहायला मिळते आणि खूपच उत्कृष्ट असा निसर्ग आपल्याला इथं पाहायला मिळतो. रस्ता थोडासा लहान आहे, म्हणजे जर दोन गाड्या आल्या ना समोरासमोर तर पास करणं थोडं अवघड असतं, परंतु इतका जर सुंदर व्ह्यू असेल तर हे सगळं वर्थ it आहेच आहे. ही बघा किती सुंदर अशी फुले आहेत. आणि इथूनच आपल्याला बोपदेव नाही कानिफनाथाचा जो गड आहे ना त्याचं आपल्याला दर्शन होतं. आणि कानिफनाथचा जो रस्ता आहे ना तो खूप चांगला बनवलेला आहे. म्हणजे अगोदर तो नव्हता एवढा चांगला, पण तो नंतर व्यवस्थित बनवण्यात आलेला आहे. आणि हाच तो रस्ता, म्हणजे काही ठिकाणी असे ब्लॉकचा रस्ता आहे तर काही काही ठिकाणी व्यवस्थित क्लीन रस्ता आहे आपल्याला. सो चलो आपण आता पुढे कंटिन्यू करूयात आणि सुंदर अशा कानिफनाथ मंदिरात पोहोचूयात आणि तुम्हाला तिथली देखील मी माहिती सांगणार आहे. आणि तिथून काही जे छान छान व्ह्यूज दिसतात किंवा मंदिर कसं आहे काय आहे या सगळ्या गोष्टी मी पुढे तुम्हाला दाखवणार आहे. सो चलो आता कानिफनाथच्या गडावरती आपण प्रवेश करताना आपल्याला ही सुंदर कमान पाहायला मिळते आणि इथं बऱ्यापैकी पार्किंगचा स्पेस आहे. आणि इथून हा जो काही निसर्गाचा सुंदर असा नजारा आपल्याला पाहायला मिळतो ना त्याची काही कमालच औरच आहे. आणि हे ते कानिफनाथ गडाचं जे प्रवेशद्वार आहे ते. मित्रांनो थोडक्यात सांगायचं झालं तर आहे ना, कानिफनाथ हा जो गड आहे ना हा बोपगाव म्हणून जे गाव आहे ना त्या गावाच्या हद्दीत हे कानिफनाथ गड येतो. आणि मी जसं सांगितलं तसं ह्या रस्त्याच्या आजूबाजूला आपल्याला खूप भरपूर अशी सुंदर अशी शेती पाहायला मिळते. आणि इथं तुम्ही वरती आल्यानंतर पार्किंगचा सुद्धा एरिया आहे आणि आजूबाजूला म्हणजे तुमच्या चहा नाश्त्यासाठी छोट्या छोट्या टपऱ्या पण आहेत, तर त्याचीही सोय आहे इथं. इथं ज्ञानेश्वर महाराजांची ही सुंदर अशी मूर्ती आपल्याला पाहायला मिळते. तुकाराम महाराजांची सुद्धा सुंदर अशी मूर्ती पाहायला मिळते. या दोन्ही मूर्तींचं दर्शन घेऊन आपण हा गड चढायला सुरुवात करू शकतो.
मित्रांनो, अखेर आपण कानिफनाथ गडावरती येऊन पोहोचलेलो आहोत. आता Saswad च्या पश्चिमेला जी सह्याद्रीची पर्वतरांग आहे ना, डोंगररांग, त्या डोंगररांगेवरती हे कानिफनाथाचं सुंदर असं मंदिर आहे, तेच आपण आता बघायला चाललोय.
खूपच सुंदर अशा निसर्गतेने विविधतेने नटलेला हा कानिफनाथचा गड. आणि हे कानिफनाथचं जे मंदिर आहे ना मित्रांनो, ते खूप म्हणजे आपण म्हणतो ना एकदम सुंदर असे शिल्प आपल्याला तिथं पाहायला मिळतात. खूप सुंदर असं मंदिर आहे. सो चलो आता ह्या 20-30 पायऱ्या चढून आपल्याला वरती जायचं आहे आणि आपण मंदिरात थेट पोहोचणार आहोत. मित्रांनो, कानिफनाथ गडावरती यायला ना तुम्हाला दोन रस्ते आहेत. तुम्ही एकतर बोपदेव घाटातनं येऊ शकता किंवा तुम्ही दिवे घाटातनं येऊ शकता. पण मी तर तुम्हाला सजेस्ट करेन की तुम्ही बोपदेव घाटातनंच या, कारण की बोपदेव घाटातनं जे बोपदेव गाव आहे ना त्याचा ॲक्सेस म्हणजे ते जवळ आहे तिथून, आणि तिथून तुम्ही कानिफनाथ गडावरती इझिली येऊ शकता. सो चलो आपण आता वरती जाऊ आणि मंदिरात जाऊयात.
मंदिरात प्रवेश करताच आपल्याला असं काहीसं मंदिर पाहायला मिळतं. मित्रांनो, हे जे मंदिर आहे ना, हे त्या पंचक्रोशीतील शिल्पकलेचा एक उत्तम नमुना आहे आणि इथून दिसणारा निसर्ग हा काही औरच आहे. म्हणजे ह्या मंदिराच्या आहे ना अगदी 5-5 मिनिटाच्या अंतरावर आपल्याला वेगवेगळ्या निसर्गाच्या छटा पाहायला मिळतात आणि इथंच सुंदर अशी ही गणेशाची मूर्ती देखील आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे इथं एक गोष्ट तर नक्की आहे मित्रांनो, तुमचं मन प्रसन्न होणार, तुम्हाला खूप मनाला भावतील अशी इथं शिल्पकला पाहायला मिळणार, मूर्ती पाहायला मिळणार आणि खूपच सुंदर. आणि मंदिर म्हणजे एक छोटी गुहा आहे, त्यात आहे ना सरपटत तुम्हाला आतमध्ये शिरावं लागतं. म्हणजे मंदिरातील जो गाभारा मोठा आहे, परंतु त्याचा प्रवेशद्वार जो आहे ना, दरवाजा, तो 1 बाय 1 फूट इतकाच आहे. त्यामुळे तिथले पुजारी आहेत ना, तुम्हाला आत कसं शिरायचं ह्याची एक सुंदर युक्ती सांगतात आणि त्या पद्धतीनेच तुम्ही आत जायचं असतं आणि त्या पद्धतीनेच तुम्ही बाहेर यायचं असतं. मंदिराच्या आवारात आपल्याला ह्या सुंदर अशा दीपमाळसुद्धा पाहायला मिळतात. सो अजून एक गोष्ट मित्रांनो, ह्या मंदिराच्या गाभाऱ्यात प्रवेश करताना आहे ना, म्हणजे पुरुषांना आहे ना शर्ट आणि बनियन, बेल्ट वगैरे ह्या सगळ्या गोष्टी बाहेर काढूनच आतमध्ये प्रवेश करावा लागतो आणि त्याच पद्धतीने बाहेर येता येतं. इथं आपल्याला हे सुंदर असं शिल्पकलेचं एक अजून एक उत्तम उदाहरणसुद्धा असं एक पाहायला मिळतं.
मित्रांनो, सुंदर असं हे कानिफनाथाचा गड आणि इथं कानिफनाथाचं जे मंदिर आहे ते मी तुम्हाला मंदिर जास्त आतून दाखवू शकलो नाही. अर्थात काही मंदिरांमध्ये परवानगी असते नसते. मी विचारणार होतो ॲक्च्युली परवानगी, म्हणजे परवानगी घेऊन आपण शूट करणार होतो, पण जाऊ दे म्हणलं, नको विचारायला, कारण की बहुतांश मंदिरामध्ये शूट करण्याची परमिशन नसते. परंतु मी तुम्हाला इथं माझा फोटो नक्की दाखवेन कानिफनाथाचा. आणि सुंदर असे जे आपण व्ह्यूज घेतले, सिनेमॅटिक शॉट्स घेतले, ते तुम्हाला कसे वाटले ते सांगा. आणि मंदिराच्या समोरच आपल्याला अजून एक मंदिर दिसते. हे जे मंदिर आहे ते आता कुठलं मंदिर आहे आपण ते पाहायला जाऊयात. चलो. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, श्री दत्त महाराज की जय. सो मित्रांनो, या कानिफनाथचा जो गड आहे, कानिफनाथचं जे मंदिर आहे ना, त्याच्यासमोर हे आपल्याला दत्ताचं मंदिर सुद्धा पाहायला मिळतं. हे बहुतेक बांधकाम बघून असं वाटतं की अलीकडच्याच काळात बांधलेलं आहे, पण खूपच सुंदर आणि खूपच छान असं हे मंदिर आहे. म्हणजे तुम्ही या बाजूला पाहू शकता, इकडून ही डायरेक्ट समोर आपल्याला Saswad शहर दिसतंय संपूर्ण. आणि ही जी काय धुक्याची चादर दिसतीये समोर, ती किती सुंदर आहे बघा. म्हणजे तुम्हाला खूप छान छान असे विहंगम दृश्य इथं पाहायला मिळतील. आणि ह्याच सुंदर नोटवरती हा व्हिडिओ मी आता आपला इथंच एंड करत आहे. तुम्हाला आपला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि खूप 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 साऱ्या तुमच्या छान छान सुंदर सुंदर अशा कमेंट्स येऊ द्यात. आणि मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये पण बोललो होतो की आता ऑलमोस्ट पावसाळा सुरू झालेला आहे, म्हणजे आता जुलै महिना चालू आहे, पावसाळा सुरू झालेला आहे आणि भरपूर असा पाऊस होतोय सगळीकडे. सो आपल्या चॅनलवरती आहे ना तुम्हाला भरपूर सारे असा कॉन्टेंट पाहायला मिळणार आहे की जो गड किल्ल्यांशी संबंधित असणार आहे किंवा जे पावसाळ्यात पर्यटनाची जी ठिकाणं असतात किंवा जो आपला महाराष्ट्र पावसाळ्यात जो फुलून निघतो ना, तर त्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला आपल्या चॅनलवरती दाखवणार आहे. त्या गोष्टींसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि keep supporting. I am Shree signing off. Bye bye.